नमस्कार, मैं दीपिका सिंह एनजीपी लाइव news में आप सबका स्वागत करती हूँ। चलिए अब नजर डालते हैं आज की प्रमुख खबरों पर।
केंद्र सरकारनी पॉलिसी केली आहे. माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी अनाऊन्स केली होती की जुन्या व्हेकल सगळ्यांना स्क्रॅपिंग करायचं आणि अशा प्रकारचे आम्ही बारा लायसन्सेस महाराष्ट्रात दिले आहेत. त्यातली ही तिसरी फॅसिलिटी आज सुरू झालेली आहे आणि जी स्टँड अलोन फॅसिलिटी आहे स्क्रॅपिंगची ती ही पहिलीच आहे आणि ती देखील ऑटोमोटिव्ह सारख्या ज्या एका प्रतिष्ठित ग्रुपने सुरू केलेली आहे. याचा मला खरोखर आनंद आहे. आजपर्यंत मागच्या चार सहा महिन्यामध्ये आम्ही ही स्क्रॅपिंग पॉलिसी आल्यापासून जे सरकारी वाहन आहे पंधरा वर्ष जुने असे चार हजार सातशे वाहनं आम्ही स्क्रॅप केले आणि स्क्रॅपिंग फॅसिलिटीमधनं जवळपास तीन हजार वाहनं स्क्रॅप केले, म्हणजे एक साडेसात हजारच्या आसपास वाहनं आज या ठिकाणी स्क्रॅप झालेले आहेत. जसं मी सांगितलं की दरवर्षी महाराष्ट्रामध्ये तीस लाख वाहनं रजिस्टर होतात आहे आणि ते केंद्र सरकारचा नियम आहे की जे ट्रान्सपोर्ट व्हेकल आहे त्याला आठ वर्षानंतर ते एंड ऑफ the life आहे आणि नॉन ट्रान्सपोर्टला पंधरा वर्षाचा पिरियड आहे, त्याला आपण प्रायव्हेट व्हेकल म्हणतो. आणि त्याच्यानंतर जर ते वाहनं चालवायची असतील तर त्याला ग्रीन टॅक्स आहे, त्याला रिन्युअल फी आहे, ती देखील वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाहनं स्क्रॅप होतील. स्क्रॅपिंगचे खूप सारे बेनिफिट्स आहे. ज्या ठिकाणी म्हणजे एक तर आर्थिक फायदा आपल्या देशा इकॉनॉमी करता आहे, दुसरं काही पर्यावरणाच्या दृष्टीने पण आहेत. एक जुनं व्हेकल जवळपास दहा पट पोल्युशन करतं नवीन व्हेकलच्या, कारण आपले जे नवीन वाहन आहे ते बी एस सिक्स स्टँडर्डचे आहेत आणि जुने आपले B S two B S three अशा अनेक वाहनं रस्त्यावर चाललेले आहे. आपण जर इकॉनॉमिक बेनिफिट म्हटलं तर याच्यामुळे लॉजिस्टिक कॉस्ट कमी होणार आहे, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कमी होणार आहे, नवीन व्हेकल रस्त्यावर येतील त्याच्यामुळे ऑटोमोबाईलला खूप जास्त डिमांड येणार आहे. एका फॅसिलिटीमध्ये जवळपास अडीचशे लोकांना रोजगार प्रत्यक्ष मिळणार आहे आणि अप्रत्यक्ष रोजगार जवळपास हजार लोकांना मिळणार आहे. एवढं याच्यामध्ये एक पोटेन्शियल आहे. आणि हे जे माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी जे त्यांचं जे विजन आहे आणि त्यांनी जी पॉलिसी आणलेली आहे, मला पूर्ण आशा आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही हा यशस्वी करू आणि असेच अनेक सेंटर देखील या ठिकाणी सुरू होतील. आता महिंद्र पण या ठिकाणी येणार आहे, टाटा मोटर्स पण याच्यामध्ये त्यांनी स्वारस्य दाखवलेले आहे. असे सगळे चांगले प्लेयर्स महाराष्ट्रामध्ये येतात आहे आणि निश्चित महाराष्ट्र याच्या देशामध्ये.
तो ये थी अब तक की प्रमुख खबरें। आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए और देखते रहिए एनजीपी लाइव news.